नमस्कार मंडळी, मी Sanket Nalawade.
नमस्कार मंडळी, मी राम जाधव. आपण गणपतीच्या पहिल्या दिवसाबद्दल बोलणार आहोत. आपण आज लोकेशन बदललेलं आहे. आपण आलो आहे जे डॅम आहे तिथं कमळादेवी मंदिर आहे, त्याच्याजवळ आपण आलेलो आहे. लोकेशन बदललेलं आहे, तरी आपण आता सुरू करूयात. तर मित्रांनो, आपण गणपतीच्या पहिल्या दिवसाबद्दल बोलणार आहोत.
हो ना, तर कसं आहे, पहिल्या दिवशी गणपती तर ऑलरेडी घरात येऊन बसलेले असतात.
अगदी बरोबर. दिवसभर शेतकरी रानात गेलेले असतात, शिवारातले कामं वगैरे उरकून 4, 4:30, 5 वाजेपर्यंत घरी येतात. घरी आले की गणपतीच्या सजावटीचं काम चालू व्हायचं.
आणि सजावटीला काय, मागच्या वेळी सांगितल्याप्रमाणे अवेलेबल असलेलं सगळं सामान.
आणि सजावट म्हणजे आपल्या घरातले हार तूर सगळे फुलाचे वगैरे असायचं. आणि त्यावेळी लाईट नव्हती, त्याच्यामुळे सगळं उजेड म्हणजे आपलं पंती आणि मेणबत्त्याचा असायचा.
हो ना. आणि हो, कसं आहे, त्या काळी 1960-70 साली मोदक माहीतच नव्हता खेडेगावामध्ये. तर त्यावेळी काय करायचे?
त्यामध्ये खीर असायची, खीर खपली गव्हाची खीर बनवली जायची. आणि गोड काय असेल तो घरातला प्रसाद, गुळाची खीर केली असायची बरं का, गुळाची खीर असायची त्यावेळी,
हां, आपली गव्हाची नाही तर तांदळाची खीर.
तांदळाची खीर, बरोबर. आणि त्यावेळी एक वाद्य वाजवलं जायचं बघा. कोणतं वाद्य होतं रे संकेत?
हां, त्याला भाणोरा म्हणायचे, भाणोरा.
भानोरा, बरोबर.
तर काय करायचं माहिती आहे का भाणोऱ्यामध्ये? तर लाकडी परत, त्याला काटवट म्हणायची, ती उलटी ठेवायची.
काटवट उलटी ठेवायची.
हां, उलटी ठेवायची आणि त्याच्यावर काय करायचं, चुलीतली राख पसरायची आणि पळी घ्यायची, पळी, लाकडी पळी, लाकडी पळी, त्याला डाव म्हणायचे.
बरं बरं बरं, हां, बरं. ते पण लाकडी असेल. बरं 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 बरं. डाव म्हणायचं.
हां, आणि लाकडी रवी, ते उलटी धरायची आणि ती त्याच्यावर घासायची.
अच्छा, बरं, हां हां हां. म्हणजे त्याचा एक प्रकारचा ताल सूर तयार व्हायचा.
हां, ते घासल्यानंतर जो हो करून जो आवाज यायचा ना, तर ते वाद्य खूप सुंदर आवाज यायचा.
बरं बरं.
मग आरती झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये वाजायचं.
अच्छा. आणि मग घरातले लोक, घरातले भाऊबंद वगैरे आरतीला गोळा व्हायचे आपल्या घरामध्ये.
हो हो, सगळे आपले नातलग म्हणा किंवा शेजारचे पाजारचे, ठरलेला तो ग्रुपनं प्रत्येकाच्या घरी जायचे.
अच्छा. म्हणजे त्यावेळी असं हे बँजो बिजो असं ढोल एवढं काय मोठं असं वाद्य नसेल, आहे का नाही?
कुठला बेंजो आणि कुठलं काय, हेच ते वाद्य.
हां.
आणि त्यात होतं की सांगितलं बेमट आणि थोड्या फटाकड्या आपल्या, ज्याला जमेल तो फटाकड्या वाजवायचा.
हां. <laughs> बरं बरं. हां.
तर हे
फटाकडे कुठल्या ते लक्ष्मी कॅपा वगैरे ह्याच की, दुसरं काय?
हां, लक्ष्मी छाप, चिमणी छाप, ते तेवढं असायचं. झालं, पहिला दिवस असा साजरा व्हायचा मस्तपैकी छानपैकी.
पहिला दिवस. तर हे असा असायचा पहिला दिवस मंडळी.
नमस्कार. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दुसऱ्या दिवसाबद्दल बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.